दंडवत प्रणाम. मी अश्विनी. ईश्वर स्पर्शाचा भाग दोन हा ग्रंथ आपण आता वाचत आहोत आणि तुम्ही सर्व ते ऐकत आहात. मागच्या भागात आपण श्री चक्रधर स्वामी यांच्याविषयी न जाणून घेता पहिलं आपण महानुभाव पंथ म्हणजे काय, त्यांनी आपल्याला काय शिकवण दिले आहे यामध्ये हे पाहिलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा पूर्व इतिहास, सर्वज्ञांचा पूर्व इतिहास आपण आज जाणून घेणार आहोत. तर चला मग पाहूया काय आहे. शके अकराशे पंधराच्या सुमारास गुजरातमधील भरवस प्रांत, हल्लीचे भडोच शहर येथे त्रिमल्लदेव नावाचा शूर, उदार, नीतिवान राजा राज्य करीत होता. ह्या शूर राजाचा प्रधान विशालदेव नावाचा शूर स्वामी भक्त असा प्रधान होता. त्याने आपल्या राजाचा विश्वास संपादन केला होता. विशालदेवाच्या साह्याने आपले राज्य त्रिमल्लदेवाने भरभराटीस आणले होते. त्रिमल्ल या राजाला मुलगा नव्हता. या चिंतेने त्यास अकाली वृद्धत्व, म्हातारपण आले होते. त्यामुळेच त्याचे लक्ष राज्यकारभाराकडे लागत नव्हते. म्हणून त्याने सर्व राज्यकारभार पाहण्याची जबाबदारी जाणकार, हुशार, कार्यतत्पर प्रधान विशालदेवावर सोपवलेली होती. त्रिमल त्रिमल्लदेवाला संतती नसल्यामुळे त्याने दत्तक पुत्र घ्यावा व भडोच राज्याला तरुण राजा द्यावा असा विचार भडोचमधील जाणकार राजकारणी लोकप्रजा करत होती. काही ज्येष्ठ श्रेष्ठ विचारवंतांनी त्रिमल्लदेवाला दत्तक घेण्याविषयी आग्रह धरला, विनंती केली. तेव्हा त्रिमल्लदेवाने सर्वांचा मान ठेवून एक राजघराण्यातील श्रीसिंह नावाचा मुलगा दत्तक घेतला. ह्या दत्तक घेतलेला मुलगा श्रीसिंह लहान असल्यामुळे त्रिमल्लदेवाने आपला विश्वासू प्रधान श्री विशालदेवाच्या हाती सर्व राज्यकारभार सोपवून जगाचा निरोप घेतला. विशालदेवाने राजाचा दत्तक पुत्र श्रीसिंह मोठा होईपर्यंत, राज्यकारभार चालवण्याच्या योग्यतेचा होईपर्यंत स्वतःच्या देखरेखीखाली राज्यनीतीचं व युद्धनीतीचं शिक्षण दिलं. श्रीसिंह राज्यकारभार चालवण्या योग्य झाल्याबरोबर राज्याची सर्व सूत्रे त्याच्याकडे देऊन आपले प्रधानपद व राजाचे सल्लागार म्हणून विशालदेव आपला लाडका राजा श्रीसिंह यांची सेवा करू लागले. पुढे महाराष्ट्रातील देवगिरी येथील राजा सिंगनदेवाने गुजरात राज्यावर स्वारी केली. सिंगनदेव या राजाचा सेनापती खोलेश्वर हा होता. श्रीसिंह हा या दत्तक राजपुत्राने पित्यासमान असलेल्या विशालदेव या प्रधानांना राज्यकारभाराची धुरा सोपवून स्वतः युद्धावर गेले. या युद्धात सिंगनांचा सेना सेनापती खोलेश्वर यांच्याकडून शके अकराशे एकोणतीसमध्ये श्रीसिंह मारले गेले. श्रीसिंह युद्धात मारलं गेल्यामुळे पुन्हा राज्यकारभार सांभाळण्याची जबाबदारी विशालदेवावर येऊन पडली. त्यांनी समर्थपणे भडोचचे राज्य सांभाळले. परंतु विशालदेव हे राजाचे प्रधान होते, त्यामुळे त्यांना पुन्हा आता राज्याला वारसा कोण करावा याची चिंता लागलेली होती.
थोड्या दिवसात विशालदेवाने आपल्या राज्यातील प्रमुख अधिकाऱ्यांना, मानकऱ्यांना व प्रतिष्ठित व्यक्तींना बोलावले. आमंत्रण पाठवून सभा बोलवली व सर्वानुमते राज्याला वारसा कोण वारस कोण करावा यावर विचार करावयास सांगितले. या राज्यसभेमध्ये विशालदेव यांना सर्वानुमते सर्वानुमते भडोच राज्याचे सार्वभौम राजा हे पद बहाल केले व आता येथून पुढे विशालदेव हे प्रधान नसून भडोच नगरीचे राजे झाले होते. परंतु विशालदेवाला राजसिंहासनावर बसण्याची कधीही इच्छा झाली नाही. राजाशिवाय अनाथ झालेल्या त्या राजसिंहासनावर ते कधीही बसले नाही. उलट राजसिंहासनाचा सन्मान ठेवत ते सेवक या नात्यानेच राज्यकारभार चालवू लागले. विशालदेव त्रिमल्लदेव राजाचे प्रधान असताना श्री दत्तात्रय प्रभूंच्या कृपेने शके अकराशे सोळामध्ये त्यांना एक मुलगा झाला होता. त्यांचे नाव हरिपालदेव असे ठेवले होते. विशालदेवाच्या पत्नीचे नाव मालनदेवी असे होते. पुढे याच हरिपालदेवाने शके अकराशे अडतीसमध्ये देवगिरीचा राजा सिंगनदेव याचा पराभव केला होता. या युद्धात हरिपालदेवांना डाव्या भुवईवर घाव लागला होता. त्या घावाचा ऋण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या देहावर शेवटपर्यंत होता. विशालदेव हे लाड सामवेदी ब्राह्मण होते. हरिपालदेव हे वयाच्या सोळाव्या वर्षाचे असताना विशालदेवांनी त्यांचे लग्न कमालाईसा नावाच्या अतिशय सुंदर मुलीशी लावून दिले. परंतु हरिपालदेवाचे लक्ष संसारात व राजकारभारात लागतच नव्हते. शके अकराशे एक्केचाळीसमध्ये तृतीय सिंगन या राजाबरोबर झालेल्या युद्धात हरिपालदेवाने भाग घेतलेला होता. या युद्धात सिंगनदेव यादवांचा पराभव तर केलाच, परंतु ठाणी बसवीत बसवीत तो वेरूळपर्यंत आला. नंतर सिंगनदेवानी हरिपालबरोबर तह केला होता. अशा या राजपुत्राचे वयाच्या सत्तावीसव्या वर्षी शके अकराशे बेचाळीसमध्ये अल्पशा आजाराने निधन झालेले होते. आणि पुढे पुत्रवियोगाने दुःखी झालेले हरिपाल देवाचे वडील राजा श्री विशालदेव व माता मालिन देवी हे पुत्राच्या अंत्यविधीला तयार झाले. भडोच शहर जवळून वाहणाऱ्या नर्मदा नदीच्या काठावर गावाच्या पूर्वज वडाजवळ अंत्यसंस्कार सुरू झाले. हरपालदेवाचे प्रेत चंदन लाकडाच्या चितेवर ठेवण्यात आले. पिंड देण्यासाठी विशालदेवाने प्रेतावरचे वस्त्र बाजूला केले असता चमत्कार घडला. पाहतो तो काय? मृत हरिपाल देवाने डोळे उघडले आणि स्मित हास्य केले. या प्रसंगाचे वर्णन प पु प म माझे गुरुवर्य श्री बाभुळगावकर शास्त्री यांनी आपल्या झोळी या काव्यसंग्रहात सुंदर अक्षरबद्ध केले आहे. ते काव्य येथे सादर करण्यात येत आहे. काव्याचे नाव आहे श्री चक्रधर.
श्री चक्रधर सरणावरच प्रेत जेव्हा उठून गालात हसत होत, तुम्ही का रे मरून गेलात, जगणाऱ्यांना पुसत होत. धर्म नाही कर्म नाही समतेचा भाव नाही, गावामध्ये जन्म घेऊन स्वतःचे ते गाव नाही. एक एक वाक्य त्याच ऐकणाऱ्यांना डसत होत. मन मेलं बुद्धी मेली मरणाआधी सिद्धी मेली, कर्मठाच्या हातामध्ये वागण्याची रीती गेली. देणाऱ्यांना देत होत घेणाऱ्यांना घेत होत. अज्ञानाच्या प्रसादाने हसती तेथ रडत होत. त्यांच्यासाठी रडत असता तेथेच जाऊन हसत होत. माय मराठीमध्ये निरोपण गावोगावी करत होत. महाराष्ट्री ऊन त्याने प्रेताचे जग जिणे केले, अक्षरांचा आत्मा देऊन खरा धर्म सांगून गेले. असं विश्वहित करणाऱ्यांचं श्री चक्रधर नाव होत.
आजचा भाग इथेच समाप्त होत आहे. बाकी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. पुढच्या भागात मी सांगणारच आहे, तुम्ही ऐकणारच आहात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच मला कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि भरपूर प्रेम देत चला. बाकी तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.